चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी Rohit Surve. खरं तर आम्हाला शिमग्याला गावाला काही जाता आलं नाही, म्हणजे थर्टी फर्स्ट मार्च आणि आमचं अकाउंटिंगचं काम. पण आता झालं कसं, गावचा खरा मेवा म्हणजे आपला गावचा रत्नागिरी हापूस, आणि तो रत्नागिरी हापूस मात्र आम्हाला खायला मिळतोय. खायला मिळतो म्हणजे अजून तरी खाल्लेला नाहीच आहे. आई बाप्पा गावावरून जाऊन जेव्हा आले तेव्हा त्यांनी येताना भेटी आणल्या. म्हणजे गावातील माणसांचं जे प्रेम होतं ते प्रेमच म्हणजे त्याच भेटी, त्यांनी दिलेले आंबे फणस. तर आज आपण आंब्याचा जो बॉक्स त्यांनी पाठवला आहे तो आपण अनबॉक्सिंग करूया. तर तो अनबॉक्सिंग म्हणजे आपल्याला तर माहिती आहे, आपल्याला एका साध्या बॉक्समध्ये पॅकिंग करून गवतामध्ये आंबे भरलेले असतात. तर आपण आज ते लाईव्ह खोलताना आपण त्याची व्हिडिओ बनवूया. चला तर पाहूया. चला तर आपण आता सुरुवात करूया अनबॉक्सिंगला. खरं तोंडाला पाणीच सुटलंय आता. तर आंबे आता पिके आहेत की कच्चे ते आधी पहिली गोष्ट, ते आधी बघायचं आहे.
सगळ्यांना
वास मात्र अगदी खमंग सुटलाय, पण तो वास तुम्हाला मोबाईलमधून काय पोचणार नाही तुमच्यापर्यंत, हे बघूनच पोट भरा. हा बघा क्वालिटीचा हापूस. आणि आता हा आमचा दुसरा बॉक्स, म्हणजे गावावरती लोकांचं प्रेम काहीतरी जास्तच आहे. अरे हे मात्र रायवरी आहेत की कोणते आहेत ते?
हापूसच आहेत ते.
हे पण हापूसच आहेत. हे अगदी क्वालिटीचे वाटतात, अगदी दिसायला चकचकीत. हे बघा, पाहू शकता, हे बघा.
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओ नखवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.